जय महाराष्ट्र मित्रांनो, तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी चाललेलो आहे भाऊबीज करायला दिव्याला. तर सुधीरला न्यायला आलेलो आता घाटकोपरला. तर बघू शकता सुधीर पण आलेला आहे, सुधीरला पण घेतला आता घाटकोपरवरून. तर बाईकवरून जाणार आहे. भाऊबीज तर होऊन गेलेलं आहे, 2 दिवस झाले, पण काय जायला टाईम भेटत नव्हता. दीदी तर सारखेच फोन करत होते, तू येणार नाही तर बोलणार नाही बोलत होते, पण आता बोललं जाऊया. आता शेवटी काय टाईम भेटत नव्हता, त्यामुळं आज चाललो आहे. तर आपल्या अजून एक ब्लॉग येणं कंटिन्यू करत राहा. तर आपले ब्लॉग असे येत राहणार आहे, तर कंटिन्यू करत राहा. तर आता घाटकोपरून आता आम्ही निघणार आहे. तर आता बघू शकता सुधीर टाकतोय मॅप, सर्च मारतोय, कारण रस्ता एवढा काय माहीत नाही. दिवा टाक ना डायरेक्ट, डायरेक्ट दिवा टाक.
टाकले, दिवा टाकले.
हा बस, मग दिवा टाकलेस ना खाली दिवा रेल्वे स्टेशन पुढे स्टार्ट करायचा होता.
हा.
Your location, your location direct असं करायचं.
मग टाकत होतो.
कारण तुझं वरतून मॅप. हां टर्न ऑन कर.
हा.
किती मिनटं दाखवते आता काय माहिती. आता तर आम्ही अजून आहे घाटकोपरला, घरातून फोन यायला लागलेत. हो मा कसम 48 मिनिट दाखवते इथून. सो आता ब्लॉग कंटिन्यू करा. आम्हाला 28 मिनटं 46 मिनटं दाखवते इथून.
46 मिनिटं दाखवतो.
आता <laughs> सर्व कुठून नक्की लेफ्ट मारायचं आपल्याला?
पुढून ना,
हां पुढून जायचं, चल.
पुढून जायचं.
तर सो आता निघत आहे आम्ही, भरपूर टाईम झालेला आहे. सुधीर पण जॉबला कुठून बघा किती लांबून येतो, दिव्यावरून सुधीर घाटकोपरला जॉबला येतो. तर कोणाला एवढ्या लांब यायची हाऊस नसते जॉबसाठी, प्रत्येकाचं काय आता प्रत्येकासाठी पोट पाण्यासाठी यावं लागतं एवढ्या लांब. आता मस्त की आपली बघू शकता सुंदरी काढत आहे स्प्लेंडर, मस्त की स्प्लेंडरने जाणार आहे आम्ही. तर सो आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर त्यांना आपल्या चॅनलला फुल सपोर्ट करा. तर आपले 1000 सबस्क्रायबर पण कंप्लीट झालेले आहेत आता. तर आता मी ब्लॉगिंग कंटिन्यू करणार आहे, शॉर्ट व्हिडिओ पण आपले येणार आहेत. तर इथं आता मोबाईल लावूया मस्तपैकी. हे कर ना फिरून,
थांब थांब थांब.
चलो. तर मॅप वगैरे लावलेला आहे. तर आता चला मला बाईक चालवायचं आहे, तर आपण आता निघूया. So continue. तर आता मी बाईक चालवतोय, मोबाईल सुधीरच्या हातात देतोय. तर सुधीर तुम्हाला मेन मेन पार्ट दाखवेलच. आता मस्त निघाल्या घाटकोपरवरून.
आता मी विक्रोळी सिग्नलला पोचलोय. तर विक्रोळी सिग्नलवरून नवीन हायवे बनलेला आहे, बघू शकता. नवीन हायवेवरून चाललोय. काय काढलं होतं गाडीचं, वाचलो. तो विक्रोळीमध्ये खूप दिवसानंतर ना आलेलो आहे मी. एक नंबर झालेला आहे इकडे हायवे.
हायवे पण चालू झालाय.
मध्ये पण मी 1.5 वर्ष राहिलोय, 1.5-2 वर्ष, पण हायवे तेव्हा झाला नव्हता. आता एवढ्या दिवसातून आलोय.
काय विक्रोळी बदलला आता.
विक्रोळी पण बदललेलं आहे. विक्रोळीमध्ये पण हायवे झाला. विक्रोळीमध्ये पण हायवे कधी मी अजून बघितलं नव्हता तेव्हा होत होता.
हा, अरे आता आता काम चालू झालं.
विक्रोळीमध्ये केव्हा हा भारी काय काय. तो लोक कंटिन्यू बघत राहा. तर आता डायरेक्ट भेटू आपण मस्तपैकी. नाही का खालून आहे वर. तो तर आता मस्तपैकी हायवेला आपण आता लागलेलो आहे. तर आता हायवेवरून हायवे टू हायवे जायचं आहे. तर माझ्या मोबाईलचा चार्जिंग पण नाही मोबाईलला आता, आणि केबल आणि चार्जर शॉपवरती विसरलोय. तो आपलं समजून घ्या. तर डायरेक्ट कंटिन्यू करू शकत नाही मी, तर आपण डायरेक्ट भेटू दिव्याला. सो गाईज, तर आता मस्त की दिव्यामध्ये पोहोचलेलो आहे. खूप टाइम झालेला आहे.
फायनली बिल्डिंग तिथे आलो.
फायनली बिल्डिंग मध्ये आलेलो आहे.
पहिले रोड बघ बाय.
12 वाजून गेलेले आहे.
बाहेर पडले तर.
12 वाजून गेलेत, सगळे झोपले असतील आता. कारण माझं टायमिंगच ते आहे की मला लेट होतं कुठं पण जायला, दुसऱ्याला टाइम भेटत नाही, नाही भेटत. तो आता पार्किंगमध्ये पोहोचलोय. गाडी लावूया उतर भावा, गाडी लाव. कुठे लावू, कुठे लावू? सुधीरने गेट. तर ते पण जे होते आता खराब झालेले. चौथा फ्लोअरला चालत जायचं आपल्याला, लिफ्ट वगैरे नाही. गेल्या टायमाला पण इकडचा टाकलेला आहे ब्लॉग काकांच्या बड्डेचा, पण या टायमाला बनवण्याचं कारण असं आहे की आपण आलेलो आहे भाऊबीजाला आणि आपली दीदी 2 दिवसांपासून फोन करत होती. काल पण बोलवलेलं, जेवण केलेलं वायात गेलं.
मोबाईल घेतलास का माझा?
हा घेतला ना. सुधीर बघू शकता कसा चालत आलाय. सो केस पण आपले इथं खाली पडले. दीदीची रिॲक्शन बघूया कशी आहे, कारण ती भडकणार आहे माझ्यावरती, काके पण भडकणार आहेत, कारण जेवण बनवलेलं त्यांनी काल, गेलं ना मग वाया गेलं. चलो सो कंटिन्यू बघत राहा ब्लॉग आपला. तुमचा सातचा लाडका विनू. तिसऱ्या मजल्यावर पोहोचले, त्याला परत चौथ्या मजल्यावर पोहोचल.
चौथ्या मजल्यावर पोचलो, फायनली घरी पोचलेलो आहे. झोपले ते सगळे, खूप टाइम झालाय. तर काहीच कोंबडी वगैरे सगळी झोपलेली आहेत बाहेर. पचका झालाय. 12:30 वाजून गेलेले आहेत. खूप टाइम झालाय आम्हाला, आम्ही खूप लेट केलाय. तर आता मस्त की जेवूया, फ्रेश वगैरे होऊन जेवूया, मग डायरेक्ट सकाळी भाऊबीज करूया. सो सकाळी भेटू भाऊबीज करताना direct. So good morning public. तर आता उठलेलो आहे मस्तपैकी, खूप टाईम झालेला आहे, आता 10 वाजून गेलेत. आता कोंबडी पण उठलेले बघू शकता. <laughs> आता मस्तपैकी फ्रेश वगैरे होतो. सुधीर अजून आपला उठला नाही, झोपलेला आहे. फ्रेश वगैरे होतो कारण रात्री कोंबडी झोपली होती. आता बघ कसे उठले आणि हसते. तर फ्रेश वगैरे होतो मस्तपैकी, फ्रेश वगैरे होऊन मग भेटू. तर काय मस्त की फ्रेश वगैरे झालेलं आहे आता. तर कपडे वगैरे घातलेत, नाश्ता वगैरे केलाय. तर आता आपण खाली बाहेर आपली दीदी मस्त की ताट घेऊन उभी आहे, बघू शकता. सुधीरा गावला. चला ताट कुठे आहे?
ए घे ना बाट.
मस्त आता पूजूया.
राहू दे आपलं अतूट नात, ताई तुला हाय भावांची साथ.
बहीण भावाच असं हे नात, देवान बांधली जलम गाठ.
ए भावाचा तुझे अग माझे ताई, जीव तुझ्यासाठीच तुटतो.
भावाचा तुझे अग माझे ताई, तुझ्यासाठी जीव तुटतो.
भाऊ बहिणीची भेट घेतो.
वगैरे झालेलं आहे मस्त की. आता कोंबडी निघायच्या तयारीमध्ये, लेट झालाय कोंबडीला जॉबला जायला. तर सो कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आपला. आता मी पण आता निघणार आहे, खूप टाइम झालाय.
चला घे जा बाहेर कपडे.
तर काय आपलं सगळं भाऊबीज वगैरे झालेलं आहे, मस्त की जेवण वगैरे पण झालेलं आहे. तर बघू शकता आता वाजलेत 12 आणि सुधीरला पण जायचं आहे जॉबला, मला पण जायचं आहे शॉपवरती, कारण रात्री आम्ही आलो आहे तेव्हा झोपले, सगळे झोपलेले आहेत, तुम्ही तर बघितलेलंच आहे. तर आत्ता भाऊबीज वगैरे करून कोमल तर गेलेलं आहे जॉबला, आता आम्हाला पण गेलं पाहिजे. तर माझा ब्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर सो मॉलमध्ये चार्जिंग नव्हती, त्यामुळे काय कंटिन्यू करत बसलो नाही जास्त करून. मोबाईल पण पिन पण नव्हता आणला, चार्जर पण नव्हता आणला. तर खाली जाऊन सुधीरने जाऊन पिन घेऊन आला. मोबाईल स्विच ऑफ झालेला, परत चार्जिंगला लावला. तर आता आजचा हा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे. तर आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर त्यांना सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, कारण तुमची गरज आहे सबस्क्रायबरची. मला खूप सबस्क्रायबरची गरज आहे. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, शेअर करा, खूप सपोर्ट करा गायज. लोकांपर्यंत माझे ब्लॉग जाऊ द्या, व्ह्यूज येऊ द्या, कारण माझ्या ब्लॉगला व्ह्यूज भेटत नाहीत जसे मला पाहिजेत तसे. कारण 1000 सबस्क्रायबर आहेत पण 100, 120 असे व्ह्यूज येत आहेत. तर सो असे व्ह्यूज नका येऊ द्या, जरा जास्त <laughs> व्ह्यूज येऊ द्या. जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढे तरी व्ह्यूज येऊ द्या, म्हणजे कसं मला ब्लॉग टाकायला पण भारी वाटेल. तर तुमचं प्रेम असंच राहू द्या. 1000 सबस्क्रायबर झाले, खूप भारी वाटलं. तर माझ्याकडून सगळ्यांचे आभार आहेत मनापासून. असंच प्रेम राहू द्या, तुमचं प्रेम आहे आणि राहू द्या. इंस्टाग्रामवरती पण फुल सपोर्ट करा. आपल्याला लवकरच 100K followers complete करायचे आहेत. तर व्हिडिओ पण व्हायरल होऊ द्या, कारण आयडीला पण जरा प्रॉब्लेम झालेला आहे. तर सो तो प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करायचा प्रयत्न करत आहे. तर तुम्ही पण सपोर्ट करा, म्हणजे तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आणि सुधीर बाबा कसा तयारी करतोय. सुधीर बाबा
फराळ फुटलं भावा बॅगेत.
फराळ घेतले भावाने बॅगेत आपल्याला. तर आजचा हा ब्लॉग मी इथंच एंड करत आहे. तर परत एकदा सांगतो, आपल्या चॅनल कोण नवीन आला असेल त्यांना सबस्क्राईब करून जावा आपल्या चॅनलला. सो आणि आपला एक विरायचा पण ब्लॉग अपलोड झालेला आहे, त्या ब्लॉगला पण खूप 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 प्रेम द्या. तर मग चला मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.